श्रावणामुळे पसरली हिरवळ, सुंदर दिसे निसर्गाची किमया. मंगळागौरच खेळायचे ना, मग चला जमूया सर्व सख्या. मंगळागौरी व्रताच्या सर्वांना शुभेच्छा. श्रावणातल्या सोमवारप्रमाणे श्रावणातला मंगळवार देखील महत्त्वाचा आहे. श्रावणातल्या प्रत्येक मंगळवारी मंगळागौरीची पूजा केली जाते. मंगळागौरीचे व्रत केले जाते. हिंदू धर्मामध्ये Shravan महिन्याला खूप महत्त्व आहे. या महिन्यात अनेक सणांची रेलचेल असते. Shravan महिन्यात Nagpanchmi, रक्षाबंधन, गोकुळाष्टमी असे अनेक सण साजरे केले जातात. Shravan महिन्याची सुरुवात पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी झालेली आहे. श्रावणातल्या सोमवारी व्रत करण्याची पद्धत आहे. श्रावणातल्या सोमवारी शिवामूठ अर्पण केली जाते. श्रावणातल्या मंगळवारी मंगळागौरीचे पूजन केले जाते. नवविवाहित स्त्रियांसाठी हा सण खूप महत्त्वाचा असतो. यंदा Shravan महिन्यातील पहिली Mangalagour सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी साजरी केली जाणार आहे. Shravan महिन्यात यावेळी पाच मंगळवार आहेत, त्यामुळे पाच मंगळवारी Mangalagour साजरी करता येईल. Mangalagour का साजरी केली जाते, त्यामागचं कारण काय, ते आज आपण आजच्या या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून सोबतच्या बेल आयकॉनलाही क्लिक करा. नवविवाहित महिला लग्नानंतरची पहिली पाच वर्ष मंगळागौरीची पूजा आणि व्रत करतात. पाचव्या वर्षी या व्रताचं उद्यापन केलं जातं. नवविवाहित महिला सुवासिनींना बोलावून एकत्रित हा सण साजरा करतात. पूजा झाल्यावर रात्री जागरण असतं. जागरण करताना मंगळागौरीचे विविध खेळ खेळले जातात. मंगळागौरीचे व्रत करत असलेल्या महिला सकाळी उठून आंघोळ करून साडी नेसून मंगळागौरीची पूजा करतात. लग्नात देण्यात आलेली अन्नपूर्णेची मूर्तीची यावेळी पूजा केली जाते. तसेच शिवलिंगाची पूजा केली जाते. त्यानंतर कणकेचे अथवा पुरणाचे दिवे लावून आरास केली जाते. विविध फुलांची आरास केली जाते. देवीला सोळा प्रकारची पाने, फुले अर्पण केली जातात. देवीला धान्य अर्पण केली जातात. मंगळागौरीच्या कथेचे पठण केले जाते. कथा वाचून झाल्यावर सोळा दिवे लावून महानैवेद्य दाखवला जातो. श्रावणात मंगळागौरीची पूजा करण्यामागचं कारण जाणून घेऊयात. पती पत्नीमधील प्रेम आणि निष्ठा वाढावी यासाठी ही पूजा केली जाते. शंकर आणि पार्वतीचा आशीर्वाद आणि कृपादृष्टी मिळावी यासाठी ही पूजा केली जाते.
Mangalagour ही सौभाग्यदायी देवता मानली जाते. गौरी म्हणजे पार्वती. तिचे प्रत्येक श्रावणी मंगळवारी अखंड सौभाग्यासाठी पूजन केले जाते. पतीच्या दीर्घायुष्यासाठी ही पूजा केली जाते. नवविवाहितेचे वैवाहिक जीवन चांगले जावे तसेच सुखसमृद्धी लाभावी म्हणून मंगळागौरीचे व्रत केले जाते. मंगळागौरीच्या निमित्ताने महिलांची भेटी होतात. काही जणांच्या मते पूर्वी बायकांना एकत्र येऊन काही वेळ एकत्र मजेत घालवता यावा यासाठी Mangalagour जागरण आणि खेळ या गोष्टी सुरू झाल्या. सणांच्या निमित्ताने महिला भेटत असतात. हळदी कुंकू कार्यक्रम देखील महिलांना एकमेकींसोबत काही वेळ आनंदात घालवता यावा यासाठी आयोजित केला जातो. त्याचप्रमाणे मंगळागौरीच्या निमित्ताने महिला भेटून खेळ खेळतात. मंगळागौरीच्या या खेळामध्ये महिलांचा छान व्यायाम देखील होतो. मंगळागौरीचे खेळ हा महिलांसाठी हा एक विरंगुळाच आहे. या खेळामध्ये फुगडी, बस फुगडी हे प्रकार अतिशय प्रसिद्ध आहेत. मंगळागौरीचे जवळपास एकशे दहा खेळ आहेत. नुसत्या फुगडीचेच बस फुगडी, वटवाघूळ फुगडी, तवा फुगडी, साधी फुगडी, एका हाताची फुगडी, त्रिफुला फुगडी, चौफुला फुगडी, दंड फुगडी, गुडघ्याची फुगडी, केरसुनी फुगडी, फुलपाखरू फुगडी असे अनेक प्रकार आहेत. पावसाच्या रिमझिम सरींनी परंपरेचा सुहास गेला दरवळुनी. Mangalagour खेळून सांगड घालिती सर्वजणी. मंगळागौरी व्रताच्या सर्वांना शुभेच्छा..